सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किरसी लढत आड्याला होता बका सर्जा। होता, होता किल्ले मचिंद्रगड बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सणी दोघात लड़त झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हरना चलाकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते क्रमांक सहाचा धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसार शेळकबाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रे या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या वाटे बसलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुला पारा